हिंगोलीतील मराठा आंदोलक महिला सरोज देशमुख यांना तडीपारची नोटीस बजावण्यात आली. त्यानंतर सरोज देशमुखांनी राज्य सरकार आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर असे आरोप केले.
आंदोलन मोडीस काढणं एवढंही फडणवीसला सोपं नाही आणि त्याने सोप्यात घेऊही नाहीये. सुसंस्कृत घरातल्या महिलेला तुम्ही आज तडीपार करून खरं तर तुम्ही निर्लज्ज सरकार आहात हे तुम्ही आज दाखवून दिले का देशमुख? आपल्याला माहिती आहे की राज्यभर आता मराठा आंदोलन सुरू आहे आठ महिन्यापासून आणि सगळीकडं मराठा आंदोलनाने गस्त घातलेली आहे. अनेक मावळे सगळेच म्हणजे आपण त्यामागे सहभागी आहोत. तर तुम्ही बघतायत आमचे आमचे जे योद्धे आहेत, आमचे जे दैवत आहेत त्यांच्यावर सुद्धा कित्येक खोटे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत. का तर आर म्हणजे आंदोलन मोडीस काढण्यासाठी. पण आंदोलन मोडीस काढणं एवढंही फडणवीसला सोपं नाही आणि त्याने सोप्यात घेऊही नाहीये. कारण आड आंदोलन हे जरांगे पाटलांनी उभं केलेलं आहे, त्याच्यामुळं जरांगे पाटलाचा बाप तर मला वाटत नाही कोणी असेल म्हणून आंदोलन मोडीस काढणारा. हा हा एक प्रश्न. आणि माझ्या मला जे तडीपारची नोटीस दिलेली आहे, खरं तर आता तुम्हाला माहिती आहे की जरांगे पाटलांनी अपक्ष उमेदवार देणार असं घोषित केलं होतं आणि आम्ही सुद्धा एक अपक्ष उमेदवारामध्ये मी सुद्धा रेसमध्ये होती. आणि आतापर्यंत कधीच मी राजकीय कुठलीच माझी भूमिका नाहीये किंवा कुठलाच राजकीय पक्ष नाहीये, पण जेव्हा एक निस्वार्थ आपल्याला वर आपल्याला नेता लाभलेला असतो तेव्हा कुठंतरी माझी इच्छा झाली की आपण सुद्धा समाजासाठी लढावं आणि त्या उद्देशाने मी सुद्धा रिंगणात आली. आणि ह्याच अंकुश ठेवून काही राजकीय लोकांना कुठंतरी त्याची भीती वाटली की एक महिला आज याच्यामध्ये येते म्हणून मला ही तडीपारची शंभर टक्के नोटीस त्यामुळे दिले दिल्या गेलेली आहे. आणि माझ्यावर जे मागील गुन्हे आहे, जे क्षुल्लक गुन्हे आहे, ज्या गुन्ह्यामध्ये तुम्ही तडीपार करू शकत नाही, पण एका मराठा सु सुसंस्कृत घरातल्या महिलेला तुम्ही आज तडीपार करून खरं तर तुम्ही तुम्ही एक.